नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर. मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत काही कम्प्युटरचे क्वेश्चन, ठीक आहे. जसं की मागे रेकॉर्डिंगमध्येच मी तुम्हाला कम्प्युटरचे क्वेश्चन दिलेले होते, जे की तुम्ही मला कमेंट करून भरपूर वेळेस सांगितलं होतं की मॅडम असेच क्वेश्चन तुम्ही अजूनही घ्या, कारण हे क्वेश्चन आम्ही आधी वाचलेलेही नव्हते आणि कम्प्युटर काही प्रमाणात तुम्हाला आता पोलीस भरतीला विचारलं जात आहे. म्हणून जे प्रश्न विचारले गेले आणि जे प्रश्न PYQ लाही कॉम्प्युटरचे विचारले गेले होते ते प्रश्न आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त बघायचा आहे, सेशन लाईक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि शेवटपर्यंत सगळं बघायचं आहे आणि हे लिहून ठेवा, ठीक आहे. तुम्ही रनिंग नोट्स काढल्या तर तुम्हाला नंतर लगेच आठवेल पेपरच्या वेळी, ठीक आहे. कारण मी खूप बघितलं ह्या वेळेसचा जो पॅटर्न आहे यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचे बरेचसे प्रश्न विचारले गेलेत, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, आपण क्वेश्चन पेपर बघितले आहे आणि आपण सॉल्व्ह सुद्धा केलेले आहे, ठीक आहे. तर जे बेसिक क्वेश्चन कम्प्युटरचे येतात तेच तुम्हाला विचारले जातात. सो तरीही माहीत नसेल तर आपण एकदा हे घेऊन टाकू, कारण हे सायन्सशी रिलेटेड आहे, बरोबर. सायन्स एक वेगळा विषय आहे, तरी सुद्धा कम्प्युटरचा पण आपण इथे घेत आहोत की तुम्हाला ते अवघड जाऊ नये म्हणून, ठीक आहे. म्हणून आता काय करणार, पहिलं काम व्हिडिओला लाईक करायचंय, बघत आहात ना, लाईक करायचंय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचंय, ठीक आहे. तर पहिला प्रश्नाचं उत्तर कोण देईल मला? पहिला प्रश्न काय बघा, पहिला प्रश्न, संगणक शास्त्राचे जनक म्हटले जाते कोणाला म्हटले जाते? संगणक शास्त्राचे जनक कोणाला म्हटलं जातं बरं? सांगा बरं बघू, येतं का तुम्हाला? संगणक शास्त्राचे जनक कोणाला म्हटलं जातं? ब्लॅक पास्कलला, जोसेफ यांना, चार्ल्स बेबेजला, वरीलपैकी काहीही नाही. काय आन्सर येऊ शकतं मग आपलं? बघा, हा प्रश्न विचारला गेला होता तुम्हाला ह्याच वर्षी, बरोबर ना. ज्यांनी दिला असेल पेपर त्यांनी मला कमेंट करून सांगायचंय की हा प्रश्न होता. काय येणार आहे? तर संगणक शास्त्राचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर चार्ल्स बेबेज यांना म्हटलं जातं. पर्याय नंबर सी योग्य. काय येणार? पर्याय नंबर सी आपला योग्य. असे एकदम बेसिक प्रश्न तुम्हाला विचारले जातील. जसं मागच्या लेक्चरमध्ये आपण WWW, HTML, ठीक आहे, याचा फुल फॉर्म काय आहे हे पण बघितलं होतं, है ना. त्याच्यानंतर सुपर कम्प्युटरचं नाव काय आहे, कुठली कंपनी कम्प्युटरमध्ये पहिली आली भारतामध्ये, हे सर्व तुम्हाला मी शिकवलेलं आहे. तर तुम्ही नसेल बघितलं तर रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही जा, आपल्या चॅनलवर अपलोड आहे तो व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघा आणि दोघांचं तुम्ही कम्प्युटर सेक्शन म्हणून एक केलं नोट्स तरी सुद्धा चालेल, ठीक आहे. चला जाऊया आपण पुढच्या प्रश्नावर. नंतर बघा, संगणकाच्या यांत्रिक आणि इलेक्ट्रॉनिक भागांना काय म्हटलं जातं? आता काय सांगितलेलं आहे? इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक भाग. आता संगणकाचे जे यांत्रिक भाग आहे, ठीक आहे, टेक्निकल पार्ट जसं म्हणतो, इलेक्ट्रॉनिक भाग म्हणतो आपण, त्याला काय म्हणतात? हार्डवेअर, सॉफ्टवेअर, ईमेल, इंटरनेट. काय म्हणणार आपण त्याला? हार्डवेअर म्हणणार की सॉफ्टवेअर म्हणणार की काय म्हणणार? इंटरनेट तर नाही म्हणणार आणि ईमेलही नाही म्हणणार, हे तर ऑब्व्हियस आहे. मग काय म्हणणार आपण त्यांना? करेक्ट आन्सर येते तुमच्या मनामध्ये.
तर येत असेल तर ऑफलाईन कमेंट करून सांगायचंय मला. आन्सर काय येणार आहे? हार्डवेअर. काय आन्सर येणार? हार्डवेअर म्हटलं जातं. जे काही जे इलेक्ट्रॉनिक भाग आहेत ना संगणकाचे, त्यांना हार्डवेअर म्हणतो आपण. ओके, ठीक आहे. Then पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, पहिला सूक्ष्म संगणक म्हणजे जो सगळ्यात अत्यंत लहान होता, सूक्ष्म म्हणजे लहान जो संगणक होता, कम्प्युटर होता, त्याचं नाव काय आहे? ठीक आहे, त्याचं नाव तुम्हाला इथे विचारलेलं आहे. काय येईल बरं? आता एकोणावीसशे I think 70च्या दशकामध्ये होता तो मायक्रो कॉम्प्युटर. आता व्यवसाय, आता जो पण इथे कम्प्युटर आहे तर तुम्ही त्याला पर्सनल याला नाही तर व्यावसायिक दृष्टीने सगळ्यात लहान कम्प्युटर म्हणून त्याला ओळखलं गेलं होतं 1970च्या दशकामध्ये. म्हणजे मायक्रो कम्प्युटर आपण बोलतो ना, ते म्हणून त्याला ओळखलं गेलं होतं आणि व्यावसायिक दृष्टीमध्ये तो एकदम यशस्वी संगणक ठरला होता. तो कोणता आहे? अल्ट्रोज किती? 8800. काय येणार? अल्ट्रोज 8800. हा काय आहे? तर इंडस्ट्रीयल याचा यूज होता, म्हणजे व्यावसायिक दृष्टीने जिथे इंडस्ट्रीज होत्या मोठ्या मोठ्या, त्याच्या कॅल्क्युलेटिंगसाठी किंवा त्याचा जो डाटा आहे तो स्टोअर करण्यासाठी, याच्यासाठी याचा यूज झाला आणि एक मायक्रो कम्प्युटर म्हणून याची ओळख झाली. काय झालं? मायक्रो कम्प्युटर म्हणून याची ओळख झाली. कधी झाली? तर 1970च्या दशकामध्ये झाली, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांना? नंतर पुढचा प्रश्न, मूलभूत संगणक भाषा कुठून आली? मूलभूत संगणकाची भाषा, आता भाषा म्हणजे काय? लँग्वेज. आपल्याला कुठलाही प्रोग्राम रन करायचा असेल, ठीक आहे, आता जे इंजिनियर्स असतात बघा IT फील्डमध्ये, त्याच्यानंतर ते काही कोर्सेस करतात, नंतर ते स्वतः प्रोग्राम सेट करत असतात, सॉफ्टवेअरमध्ये सेट करतात, सॉफ्टवेअर अपलोड करतात, सगळं करतात ते. मग त्यावेळी त्याची भाषा असते, त्यांची एक लँग्वेज असते त्या प्रोग्रामसाठीची. मग समजा आता तुम्हाला मूलभूत संगणकाची भाषा जी आहे ती कुठून आली असा बेसिक प्रश्न विचारला गेला तर आता संगणकाच्या 5 पिढी होत्या, जसं पंचम, जसं पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी, चौथी. तर कशातून आलेली ही भाषा जी एकदम बेसिक आहे संगणकाची, जी कुठल्याही प्रोग्रामसाठी यूज केली जाते, ती जी लँग्वेज आहे ती तुम्हाला चौथ्या पिढीतून आलेली आहे. ठीक आहे, हे फक्त तुम्ही वाचून ठेवा, कारण तुम्हाला पूर्ण खूप सारं याच्यामध्ये येणार नाही, पण जर आलं तर आपला एक मार्क पण आपल्याला खूप महत्वाचा आहे. आपण सामान्य विज्ञानाचे जे क्वेश्चन आहे ते आपण असं विचार करतो की 5 मार्काला येतील, पण तेच प्रश्न कुठे आपण 18 बघितले, कुठे आपण 12 बघितले, कुठे 15 बघितले ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचे बरेचसे प्रश्न आलेले होते. जिथे जिथे 12-12 प्रश्न विचारले गेले जिल्ह्यांमध्ये, तिथे 4-5 प्रश्न कम्प्युटरचेच बघितले गेले. त्यामुळे हे प्रश्न तुम्हाला बेसिक लेवलला आहे, तर याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. काय आन्सर येणार आहे? जी मूलभूत भाषा आहे ती कुठून आली? चौथ्या पिढीतून आलेली आहे. ठीक आहे, कुठून आलेली आहे? कोणती जनरेशन होती? फोर्थ जनरेशन मधून ही काय आली? भाषा आलेली आहे. ठीक आहे, नंतर पुढचा प्रश्न बघा, संगणकासाठी आवश्यक जी चिप आहे, IC chips बोलतो आपण त्याला, ती कशाने बनलेली असते? हा प्रश्न ह्या वर्षी आलेला होता. सो हा इम्पॉर्टंट राहील तुम्हाला. आणि पहिला प्रश्न ह्याच वर्षी आलेला होता, बाकी प्रश्न PYQ ला होते. ठीक आहे, आता संगणकासाठी आवश्यक जी चिप असते, चिप बसवली असते, ठीक आहे, ती कशापासून बनलेली आहे? बघा, सिलिकॉनने बनलेली आहे, क्रोमियमने बनलेली आहे, सोन्याने बनलेली, कशापासून बनलेली आहे? तर ती जी चिप असते ती नेहमी सिलिकॉनची बनलेली असते, लक्षात ठेवायचं, कधीच नाही विसरायचं याला, कारण हे कुठेही विचारलं जाईल तुम्हाला, इथेच नाही तर कुठेही विचारलं जाईल. तर सिलिकॉन पासून ती बनलेली असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता संगणक सर्वात शक्तिशाली आहे? सांगा बरं मला. मागच्या सिरीज मध्ये हा प्रश्न मी घेतला होता, सो तुम्हाला आता यायला पाहिजे. सुपर कम्प्युटर, सुपर कंडक्टर, सूक्ष्म संगणक, वरीलपैकी काहीही नाही. काय आन्सर येईल आपलं? कोणता आहे जो सुपर सगळ्यात शक्तिशाली? मीच आन्सर सांगितलं तुम्हाला. काय येणार आहे आन्सर त्याचं? Super computer. काय आन्सर येणार आहे? Super computer. हा काय आहे? सगळ्यात जास्त शक्तिशाली आहे. ठीक आहे, सुपर कम्प्युटर काय आहे? सगळ्यात जास्त शक्तिशाली कम्प्युटर आहे. आणि आता ह्याचा विकास जो आहे तो कशात झालेला आहे? सीकॅड पुणेमध्ये झालेला आहे. सगळ्यात शक्तिशाली कोणता असतो? Super computer. आणि मला सांगा, भारतामध्ये सुपर कम्प्युटर कोण आहे भारताचा? भारतात जो सुपर कम्प्युटर होता त्याचं नाव काय आहे पहिल्या सुपर कम्प्युटरचं? परम. परम जो आहे तो सीकॅड पुणे इथे काय केलं, ह्या कंपनीने काय केलं, त्याला विकसित केलेला आहे परम कम्प्युटर. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. भारतातील पहिला कम्प्युटर विचारला तर सिद्धार्थ आहे, पण सुपर कम्प्युटर जर विचारला तर त्याचं नाव परम येणार आहे, लक्षात ठेवायचं हे. आणि सेशनला बघत आहे तर सेशनला जरा लाईक पण करा. ओके, पुढचा प्रश्न बघा, डिजिटल संगणक कोणत्या तत्वावर चालतो? डिजिटल जो संगणक आहे, डिजिटल संगणक आपल्या सगळ्यांकडे डिजिटलच आहे, कशावर चालतो, कोणत्या तत्वावर चालतो? गणना. ठीक आहे, काय आहे? गणना. गणना म्हणजे काय सांगा बरं. आणि पहिला डिजिटल कम्प्युटर विचारला तर तो आहे एनिएक. पहिला जर डिजिटल कम्प्युटर विचारला तर तो एनिएक आहे. गणना, जसं की आपण मेगाबाईट, गिगाबाईट, किलोबाईट हे काय झाले, गणना झालेले आहे. तर गणनेवरती काय चालतो? कम्प्युटर चालतो. ठीक आहे, आता जसं रॅम झालं बघा, रॅम सुद्धा काय आहे? रॅम म्हणजे गणनाच झाली ना. रॅम म्हणजे काय सांगा मला? Random access memory. रॅमचा अर्थ काय? रॅन्डम ॲक्सेस मेमरी, गणना. तर गणनेमध्ये रॅम येतं, ज्याच्यामध्ये आपण स्टोअर करतो ना मेमरीला, म्हणजे कशी आहे ती? Random access memory. ROM म्हणजे काय? रीड ओनली मेमरी है ना. हे दोघांचा फुल फॉर्म विचारला जाईल तर हे कशामध्ये गणतो आपण? गिगाबाईट मध्ये, मेगाबाईट्स मध्ये, किलोबाईट्स मध्ये. संगणकाची जी गणना आहे ही बाईट्स मध्ये केली जाते, ही पण लक्षात ठेवायचं आहे. चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. त्याआधी बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपण रॅपिड फायर बॅच ही स्पेशल प्रश्न उत्तरांची बॅच लॉन्च केली. ही बॅच तुम्हाला रेकॉर्डिंग फॉर्ममध्ये मिळणार आहे. ज्यांचे मुंबईमध्ये पेपर आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये सर्व PYQ व अतिसंभाव्य प्रश्नांचा संच केलेला आहे. या बॅचची फी फक्त 299 आहे. या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर पटकन ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संगणक भाषा नाही? संगणकाच्या भाषेंपैकी कुठली भाषा नाहीये? फोर्ट्रॉन, बेसिक, लोटस आणि कोबोल. आता ही कुठली भाषा जी आहे ती संगणकाची भाषा नाही असं विचारलेलं आहे. तर काय येणार आहे? पर्याय नंबर सी, लोटस ही संगणकाची भाषा नाहीये. बाकी ह्या ज्या आहे फोर्ट्रॉन, बेसिक या संगणकाच्या भाषा आहे, म्हणजे संगणकाच्या लँग्वेजेसचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, then next question बघा, कोबोल भाषा कोणासाठी योग्य आहे? बघा बघा दिलंच शेवटी तुम्हाला ही भाषा ही कशासाठी वापरली जाते? व्यावसायिक कामासाठी, ग्राफिक कामासाठी, विज्ञानासाठी किंवा वरीलपैकी कशासाठी पण. आता ही जी लँग्वेज आहे, आता आपलं जे काम आहे, जी फील्ड आहे, प्रत्येकामध्ये कम्प्युटरची लँग्वेज, जसं प्रोग्राम असतो तशी लँग्वेज असते है ना, मग त्या लँग्वेज कशासाठी यूज केल्या जातं असा बेसिक तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. कशासाठी आहे ती? तर ती व्यावसायिक कार्यासाठी कोबोलचा यूज केला जातो. म्हणजे काही इंडस्ट्रियल यूज आहे, व्यावसायिक कार्य आहे, ठीक आहे, काही कॅल्क्युलेशन आहे, डाटा आहे, तर ते त्याच्यानी ती लँग्वेज तिथे फिट बसते. तसं आपल्या विज्ञानासाठी, ग्राफिकसाठी सुद्धा लँग्वेज असतात. ओके, त्या कोणत्या तुम्ही मला सांगायच्या. आता बघा तिथं दिलंच आहे बघा, फोर्ट्रॉन ही कोणत्या क्षेत्रात उपयुक्त आहे. आता फोर्ट्रॉन ही सुद्धा काय आहे? कम्प्युटर लँग्वेज आहे. काय आहे? फोर्ट्रॉन ही काय आहे? कम्प्युटर लँग्वेज आहे. मग आता ही कम्प्युटर लँग्वेज कशासाठी योग्य आहे? तर विज्ञान क्षेत्रामध्ये जसं आपण डाटा अनालिसिस करतो विज्ञानामध्ये, जसं प्रोटीन सिंथेसिस, जीन सिक्वेन्स आहे ना, जिनोम सिक्वेन्स, हे सर्व आपण बघतो ना, किंवा आपण जे बायोकेमिस्ट्रीचा अभ्यास करतो, तर त्या सगळ्यांसाठी कुठली लँग्वेज यूज केली जाते? फोर्ट्रॉन ही लँग्वेज यूज केली जाते. ठीक आहे, एक बाईट किती बिट्स असतात? एका बाईट्स मध्ये किती बिट्स असतात सांगा बरं? एका बाईट्स मध्ये किती बिट्स असतात? 8. किती असतात? 8 बिट्स असतात एका बाईट्स मध्ये. हा, आपण किलो बाईट, मेगाबाईट, गिगाबाईट हे बोलतो ना, मग हे बाईट्स म्हणजे काय आहे? तर हे एका बाईट्स मध्ये 8 बिट्स असतात. लक्षात ठेवायच्या, या गोष्टी विसरायच्या नाही. संगणकाच्या मेमरीमध्ये कोणती अक्षरे आहेत? संगणकाच्या मेमरीमध्ये कोणती अक्षरे असतात? रॅम, रॉम, प्रॉम, वरील सर्व. संगणकाच्या मेमरीमध्ये रॅम असतो, बरोबर आहे, रॉमही असतो, प्रॉमही असतो, म्हणजे आन्सर येणार आहे पुढीलपैकी सर्व, वरीलपैकी सर्व. ओके, नंतर बघा पुढचा प्रश्न, लाईन प्रिंटरच्या गतीचे एकक काय? जे प्रिंटर असतात बघा, प्रिंट करून येते त्याच्यामध्ये, तर त्याची जी गती आहे त्याचं एकक तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्नामध्येच लाईन प्रिंटर दिलेले आहे, तर ऑब्व्हियसली आन्सर काय आहे की त्याची जी गती आहे ती लाईनवर डिपेंड आहे, म्हणजे एका मिनिटामध्ये किती लाईन्स होतात प्रिंटिंग यावरती डिपेंड आहे. जसं दिलंय बघा, रेषा प्रति मिनिट, प्रति मिनिट वर्ण पृष्ठे प्रति मिनिट, म्हणजे एका मिनिटामध्ये पृष्ठाचं पूर्ण प्रिंट होणार आहे, वर्ण प्रिंट होणार आहे की लाईन प्रिंट होणार आहे? तर लाईन प्रिंटिंगच्या गतीचे एकक काय असणार आहे? रेषा प्रति मिनिट. हा क्वेश्चन तुम्हाला विचारला गेला नाही आजपर्यंत, पण बेसिक मध्ये येतो, सो मी इथे घेतलेला आहे. ठीक आहे, जाऊया नेक्स्ट क्वेश्चन वर.
त्याआधी बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये योद्धा बॅच तुमच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, योद्धा बॅचला ऍडमिशन सुरू करण्यात आले होते. तर योद्धा बॅचची फीस जी होती ती 2500 रुपये होती, सर्वांना माहिती आहे. पण गणपती बाप्पाच्या आगमनानंतर तुमच्या वर्दीच्या स्वप्नात tikkar मराठीचाही हातभार लागावा म्हणून या बॅचची फी आपण 1000 रुपये केलेली आहे. ठीक आहे, या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे गणपती. या बॅचमध्ये तुम्हाला सामान्य विज्ञान, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि अंकगणित प्रत्येक विषयाचे फुल लेंथ काय मिळणार आहे, पूर्ण सगळं स्टडी तुमचा होणार आहे. ते तुम्हाला पूर्ण PDF available करून देणार आहे. 4 तास लाईव्ह लेक्चर आणि नंतर तुमचे 1 वर्षापर्यंत तुम्ही ते लेक्चर अमर्यादित वेळेस बघू शकणार आहात. ठीक आहे, या बॅचवर अजून काही ऑफर आहे का किंवा पूर्ण बॅचची डिटेल जाणून घेण्यासाठी तुम्हाला खाली ऑफिस नंबर दिसत आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, एकात्मिक सर्किट चिप कोणी तयार केली? आता ही जी एकात्मिक सर्किट चिप होती, ठीक आहे, हा पण बेसिक प्रश्न तुम्हाला विचारलाय, ही कोणी तयार केली? जसं CV Raman यांनी काय केलेले आहे, तर यांनी रमन इफेक्टचा शोध लावला आणि या शोधाकरता यांना काय मिळाले, पारितोषिक मिळाले. आणि म्हणून 28 फेब्रुवारी आपण सायन्स डे म्हणून काय करतो, साजरा करतो. तर इथे जे सर्किट चिप आहे ही कोणी तयार केली आहे, तर पर्याय नंबर बी तुम्ही नोट डाऊन करू शकता, रॉबर्ट नायक. काय आन्सर आहे, रॉबर्ट नायक यांनी काय केली होती, चिप तयार केलेली होती. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न, संगणक त्रुटीला काय म्हणतात? समजा संगणक त्रुटी म्हणजे संगणकामध्ये, कम्प्युटरमध्ये आलेले प्रॉब्लेम्स. तर प्रॉब्लेम जर आले तर त्याला काय म्हटलं जातं, त्याला बग म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, बग. आता तुम्ही हे कसं लक्षात ठेवणार की प्रॉब्लेम झालेला आहे, बग बग, असं पण लक्षात ठेवू शकतात तुम्ही. संगणकाची जी त्रुटी आहे, संगणकामध्ये काही व्हायरस असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्याला बग म्हणून काय केलं जातं, ओळखलं जातं. ओके, then पुढचा प्रश्न बघा, अबॅकसचा शोध कधी लावला? आजकाल खूप ट्रेंड आहे की अबॅकसचे क्लास लावायचे आम्हाला मुलांना अबॅकस तिथेच टाकायचंय, त्यांना लगेच मॅथ आलं पाहिजे, है ना, असं चाललंय ना भरपूर ट्रेंड. तर हा जो शोध आहे, ठीक आहे, हा जो कॅल्क्युलेटिंग जो शोध आहे हा कुठे लागला सगळ्यात आधी, जपानमध्ये, चीनमध्ये, फ्रान्समध्ये की अमेरिकेमध्ये? काय वाटतं तुम्हाला? आता ह्याबद्दल तर तुम्हाला बेसिक माहितीच असेल. कधी लागलाय? चीनमध्ये लागलाय. म्हणजे पर्याय नंबर दुसरा योग्य, चीनमध्ये अबॅकसचा काय लागला, शोध लागलेला आहे. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती, की इतकेच प्रश्न होते आपले. ठीक आहे, आहे आपले प्रश्न. ओके, तर हे आपण पहिल्या वेळेस घेतलेले प्रश्न होते, काही रिपीट झालेले क्वेश्चन आहे याच्यात. संगणकाच्या मेंदूला काय म्हणतात रे? संगणकाच्या मेंदूला काय म्हणतात? संगणकाच्या मेंदूला CPU म्हणतात. CPU म्हणजे काय? Central processing unit. CPU काय आहे? संगणकाचा मेंदू आहे. तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारले जातात, बेसिक क्वेश्चन आहे, याचा आन्सर तुम्हाला सर्वांना माहिती असेल.
संगणकामध्ये जे डाटा आपण स्टोअर करतो त्याला मेमरी म्हटलं जातं. कीबोर्ड तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. हार्ड डिस्क म्हणजे संगणकाच्या सोबत असलेले जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे त्यांना आपण हार्ड डिस्क असं म्हणतो. ओके, बघा संगणकावरती मी पहिले एक तुमचं लेक्चर घेतलेलं आहे, त्यामध्ये काही क्वेश्चन होते, तेच क्वेश्चन इथे रिपीट झाले होते, सो आपण पुढचे घेत आहोत. मेमरी शब्दाशी संबंधित काय आहे? मेमरी म्हणजे काय? तर्क आहे, नियंत्रण आहे, इनपुट आहे का स्टोरेज आहे? आताच सांगितलं मी मेमरी म्हणजे काय, तर मेमरीचा अर्थ होतो स्टोरेज. ठीक आहे, तुम्ही जे स्टोअर करून ठेवता, जो डेटा तुमच्याकडे स्टोअर असतो ते आपण मेमरी म्हणून काय करतो, त्याला ओळखतो किंवा मेमरी म्हणून त्याला बोलतो. ठीक आहे, की इतकी मेमरी आहे तितकी मेमरी आहे असं बोलतो ना, म्हणजे तितकी स्टोरेज आहे. म्हणून पर्याय नंबर किती आला योग्य? डी काय आला आपला योग्य आला. ओके, तर हे तुमचे होते काही क्वेश्चन, बेसिक क्वेश्चन जे तुम्हाला कम्प्युटरमध्ये विचारले जातील. तर आधीही आपण कम्प्युटरचं लेक्चर घेतलं होतं, त्यामध्येही आपण असेच कम्प्युटरचे काही क्वेश्चन बघितले होते. आज हे दुसरं लेक्चर आहे ज्यामध्ये आपण दुसरेही कम्प्युटरचे क्वेश्चन जे बाकी राहिले होते त्या दिवशी ते पण आपण इथे कव्हर केलेले आहेत. सो येत्या पोलीस भरतीमध्ये जे मुंबई पोलीस होणार आहे त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि संगणकाचा जर क्वेश्चन आला तर एकही क्वेश्चन तुमचा आता चुकणार नाही अशीही मला काय म्हणतात त्याला, अशीही मला आशा आहे आता. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांनी काय करायचं, याच्या नोट्स काढा चला. कम्प्युटर म्हणून एक वेगळं तुम्ही बुक घेऊ शकता, त्यावरती कम्प्युटरचे तुम्ही वेगळेही नोट्स काढू शकता. नोट्स काढल्यानंतर तुम्हालाच रिव्हिजन करताना त्याची मदत होते. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा न्यू क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.